हा आठवडा आपणास अत्यंत शुभ फलदायी आहे. आठवड्याची सुरुवात घरातील एखाद्या मंगल कार्याने होईल, ज्यात स्वकीयांचे सहकार्य लाभेल. प्रकृती सामान्यच राहील, परंतु ऊर्जित होऊन प्रगती पथावर वाटचाल करत असल्याचे दिसून येईल. ह्या दरम्यान एखादी तीर्थयात्रा सुद्धा संभवते. आठवड्याच्या सुरुवातीस सुखसुविधेशी संबंधित वस्तूंची खरेदी करण्यासाठी पैसे खर्च कराल. आपण जर अनेक दिवसांपासून जमीन, घर किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ह्या आठवड्यात आपली ही इच्छा पूर्ण होऊ शकते. प्रणयी जीवनासाठी हा आठवडा अनुकूल आहे. प्रेमिकेशी उत्तम समन्वय साधला जाईल. तसेच तिच्या सहवासात सुखद क्षण घालविण्याची संधी प्राप्त होईल. वैवाहिक जीवन सुखद होईल. आठवड्याच्या उत्तरार्धात आपण आपल्या मेहनतीच्या जोरावर इतरापेक्षा चांगली कामगिरी करून दाखवू शकाल व त्यामुळे वरिष्ठ आपल्या कामाची प्रशंसा करतील.